मित्रांनो, आज मी आपल्यासमोर लाईव्ह आलो. विषय असा होता की मागील त्याला पीक विमा आणि मागील त्याला कर्जमाफी हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आता समोर येत आहे. म्हणून आमच्या या ब्रीदवाक्याला बुलढाणा जिल्ह्यातील 100% शेतकऱ्यांनी सहभागी व्हा. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा कमी मिळाला, अशा शेतकऱ्यांसाठी आपण येत्या काही दिवसामध्ये आंदोलन आपण या सिंदखेडराजा उपविभागीय कार्यालयावर नेणार आहे आणि त्यामध्ये आपण सरकारला एक अल्टिमेटम देणार आहे की आम्ही दिलेल्या टायमामध्ये जर तुम्ही पीक विम्याच्या संदर्भात जर सरकारने आणि पीक विमा कंपनीने जर शेतकऱ्याच्या बाबतीत निर्णय घेतला नाही, तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही फार मोठं आंदोलन करू. मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन आम्ही आंदोलन करू. ही भूमिका आम्ही येणाऱ्या काही दिवसात या ठिकाणी स्पष्ट करणार आहे. आणि देशोन्नतीचे सर्वेसर्वा श्री प्रकाशदादा पोहरे साहेब यांनीसुद्धा मागील त्याला कर्जमाफी ही योजना आणलेली आहे. त्याचे फॉर्म भरणं चालू आहे. प्रत्येक शेतकऱ्याने फॉर्म भरायचा आहे. आपल्या बुलढाणा जिल्ह्यात 1 लाख लोकांनी फॉर्म भरला पाहिजेत अशी मला अपेक्षा आहे. जिथे काही कोणाला फॉर्म लागत असेल त्या ठिकाणी फॉर्म उपलब्ध करून दिल्या जाईल, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. म्हणून मी परत एकदा सांगतो, मागील त्याला पीक विमा आणि मागील त्यालाच कर्जमाफी सरकारने हे धोरण राबवायला पाहिजेत. ज्याची मागणी आहे त्यालाच तुम्ही द्या, इतर कोणालाही देऊ नका. ही आमची स्पष्ट भूमिका आजपासून या ठिकाणी निर्माण झाली आहे. कारण आम्ही अनेक वेळास या ठिकाणी आंदोलन करतो, उपोषण करतो. आम्ही शेतकऱ्यासाठी तहसीलच्या दारात असतो आणि शेतकरी गोधडीत झोपलेले असते. म्हणून आमची या ठिकाणी भूमिका आहे की मागेल त्यालाच द्या. जे शेतकरी रस्त्यावर उतरेल, जे शेतकरी संघर्ष करेल, अशा शेतकऱ्यांना ही लाभ मिळाला पाहिजेत. बाकी शेतकऱ्यांना लाभ नाही मिळाला तरी चालेल, ही भूमिका आमची आहे. म्हणून दोन्ही योजनेमध्ये शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सहभागी घ्या. जय जवान, जय किसान.